नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल तिखट पुरी म्हणजेच तिखट धपाटे. असे आपण आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळे कापण्यांचे आणि धपाट्यांचे वेगवेगळे प्रकार करत असतो. त्यातलाच एक आज आपण प्रकार करणार आहोत, तो म्हणजे तिखट पुरी म्हणजेच धपाटे. आता याला तुम्ही धपाटे पण म्हणू शकता किंवा तिखट पुरी पण. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 ते 5 मी मिरच्या घालणार आहे, लसूण घालणार आहे. लसूण जरा थोडं जास्तच प्रमाणात घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथं जिरं घेतलेले आहे आणि अर्धा इंच इथं मी आलं घेतलेलं आहे. आता याचं छान असं वाटण करून घ्यायचं आणि त्यानंतर एक परात घ्यायची आहे आणि त्या परातीमध्ये आपण घ्यायचं आहे एक बाऊल. मी इथं मोठा एक बाऊल मी इथं काय घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथं माप बघितलं तर इथं 2 वाट्या इथं आपलं गव्हाचं पीठ होणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथं आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर मी इथं मोठे 2 चमचे तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये इथं आपण कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्तच टाकायची आहे. खमंग अशी त्याची टेस्ट पण येणार आहे आणि दिसायलाही अतिशय सुंदर दिसणार आहेत. त्यानंतर यामध्ये आपण केलेलं जे मिरची आलं जिरेची जी पेस्ट आहे ती पेस्ट आपण यामध्ये टाकणार आहोत आणि 2च अगदी चमचे मी इथं तेलाचं कडकडीत मोहन केलेलं आहे. आता ते यामध्ये घालून असं चमच्यानं थोडं थोडं हलवून घ्यायचं. पूर्ण पीठ हे एकजीव करायचं म्हणजे पूर्ण आपलं तेलाचं मोहन यामध्ये मिक्स झालं पाहिजे. असं हातानं छान असं मर्दून घ्यायचं म्हणजे छान असं त्याला तेलाचं मोहन लागू शकतं. आता त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, याचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम पाणी ओतायची गरज नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना लक्षात ठेवा, इथं आपण चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ असावं. आता ह्याला थोडंसं हाताला तेल लावून छान असं हा गोळा मर्दून ठेवायचा आणि 5 ते 10 मिनिटांसाठी आपण हे भिजण्यासाठी ठेवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता की त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता की पीठ कितपत आपलं हे घट्ट आहे किंवा पातळ आहे. आता आपण हे पीठ छान असं भिजायला ठेवणार आहोत. आता 5-10 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की पीठ आपलं थोडंसं फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा करून आपण ह्याचे असे या पद्धतीनं असा गोळा करून घेणार आहोत. आता मी इथं घेतलेला आहे ते मोठा असा पाट घेतलेला आहे. तुम्ही पोळपाटावर देखील हे लाटू शकता. आता मी इथं पाटावरती लाटत आहे कारण पाटावरती मला इझी पडतं, म्हणजे सोपं जातं. आता बघा या पद्धतीनं असं लाटून घ्यायचं आहे छान असं, जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनं, पण थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता. बघा या पद्धतीनं मी असं छान असं लाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं बघा, तुम्ही त्याची जाडपणा म्हणतो आपण कितपत ठेवलेला आहे तुम्ही पाहू शकता. बघा, पुरी जशी असते ना तेवढ्याच पद्धतीची ही पण आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा ग्लासने किंवा प्लेटने देखील हे असे गोल गोल त्याचे पुरीसारखे असे काप करू शकता. बघा, या पद्धतीनं असं हे करून आपण पुरी त्याची तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथं सगळ्या जेवढ्या केलेल्या आहेत तेवढ्या पुऱ्या मी इथं करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याच पद्धतीनं असं असं तुम्ही या पद्धतीनं असं प्रेस करून कोणत्याही तुमच्याकडे पुरीचा कटर जो असेल त्याचा वापर करून अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहे. आता इथं लक्षात ठेवा, तुम्ही छोटे छोटे गोळे करून देखील इथं तुम्ही पुऱ्या लाटू शकता किंवा याच्यामध्ये आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे, इथं पुरी लाटताना पिठाचा वापर करायचा नाही. अगदी आहे असंच पीठ आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत किंवा पुऱ्या अशा पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की मी इथं आता सगळ्या ह्या पुऱ्या आता काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे पाडलेल्या आहेत. आता चला तर आता आपण ह्या छान अशा आपण तेलात तळून घेऊया. आता इथं तेल गरम झालेलं आहे, एक एक करून आपण इथं पुरी तळून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं तळताना लक्षात ठेवा, अगदी मीडियम साईजवरती आपला हात गॅस असावा, म्हणजे जास्त मोठा ठेवायचा नाही किंवा अगदी बारीकही ठेवायचा नाही. जास्त बारीक जर ठेवला तर पुऱ्या ज्या आहेत त्या जास्त तेल ओढू शकतात आणि जेवढं कढईमध्ये मावतात पुऱ्या तेवढ्या प्रमाणामध्ये आपण टाकायच्या आहेत आणि मस्त अशा खमंग अशा अगदी गोल्डन कलरवरती याला आपण छान असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही कलर देखील बघू शकता की मस्त असा आपला भन्नाट कलर पण आलेला आहे आणि अतिशय खुसखुशीत ह्या पुऱ्या लागतात आणि चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट लागतात. मस्त अशा ह्या दिसायला पण सुंदर होत बनतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आषाढ महिन्यामध्ये असे हे धपाटे म्हणजेच तिखट धपाटे, तिखट पुऱ्या मस्त अशा खमंग अशा पुऱ्या बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सबस्क्राईब करून घ्या.